अनंत टी देई रिफ्रेश हमी.
रोमांचक झालेल्या अंतिम सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेला सात धावांनी नमवलं आणि दुसऱ्यांदा टी ट्वेंटी विश्वविजेतेपदावरती आपलं नाव कोरलं. प्रथम फलंदाजी करताना भारतानं वीस षटकात सात बाद एकशे शहात्तर धावांची मजल मारली. यानंतर दक्षिण आफ्रिकेला भारतानं वीस षटकात आठ बाद एकशे एकोणसत्तर धावांवरती रोखलं. निर्णायक क्षणी अर्धशतक झळकावणाऱ्या विराट कोहलीला सामनावीर तर जसप्रीत बुमराहला मालिकावीराचा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. जेतेपद पटकावल्यानंतर भारतीय संघाला कोट्यवधी रुपयांचं बक्षीस मिळालं. भारतीय संघासोबतच दक्षिण आफ्रिकेलाही बक्षीस मिळालं आहे. टी ट्वेंटी विश्वचषकाच्या स्पर्धेसाठी एकूण बक्षीस रक्कम त्र्याण्णव पूर्णांक एकावन्न कोटी ठेवण्यात आलं होतं. जेतेपद पटकावणाऱ्या भारतीय संघाला वीस पूर्णांक छत्तीस कोटी रुपयांची बक्षीस रक्कम देण्यात आली, तर दक्षिण आफ्रिकेनं दहा पूर्णांक चौसष्ट कोटी कमावले. टीम इंडिया आणि दक्षिण आफ्रिकासोबतच आणखी दोन संघ उपांत्य फेरीत पोहोचले होते. इंग्लंड आणि अफगाणिस्ताननं उपांत्य फेरीत धडक मारली होती, मात्र या दोन्ही संघांना पराभवाचा सामना करावा लागला. इंग्लंड आणि अफगाणिस्तानला बक्षीस म्हणून सहा पूर्णांक चौपन्न कोटी रुपये मिळाले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.